आज आम्ही आळूच्या वड्या बनवलेल्या आहेत. अशा झाल्या आहेत आमच्या आळूच्या वड्या. आम्ही त्या उकडून घेतलेल्या आहेत. पाणी उकळण्यासाठी ठेवलं. त्याच्यानंतर बेसन पीठ कालवलं, त्याच्यामध्ये जिरी, ओवा, लसूण आणि हावरी आणि एक लिंबू पिळलं त्या पिठामध्ये आणि मीठ, चवीपुरतं मीठ टाकलं आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणात तिखट पाहिजे तेवढं तिखट टाकलं आणि आळूच्या पानांना ते पीठ लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आळूच्या पानांच्या अशा वळकुट्या केल्या आणि शिजण्यासाठी ते ठेवले. अशा पद्धतीने शिजल्यानंतर आमच्या आळूच्या वड्या झालेल्या आहेत. अशा वड्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मी त्या वड्या कट करीत आहे. अशा पद्धतीने या वड्या कट करून घ्यायच्या. त्याच्यानंतर मी तेल तापत ठेवलं आहे. या तेलामध्ये टाकून मी त्या वड्या तळणार आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या वड्या टाकायच्या तेलामध्ये. तेल अजून काही तापलं नाही. अळूच्या वड्या मी तळण्यासाठी तेलामध्ये सोडत आहे. तेल चांगलं तापलेलं आहे त्याच्यामुळे. अशा पद्धतीने वड्या हलवायच्या. आळूच्या वड्या करताना आपण ज्या टायमाला बेसन पीठ कालवतो त्या टायमाला त्याच्यामध्ये लिंबू पण पिळायचं. त्याच्यामुळे आळूच्या वड्या खाल्ल्यानंतर घशात खवखवसुद्धा करीत नाही. ही चांगली ट्रिक आहे, तुम्ही पण वापरून बघा. आळूचे पानं कशा पद्धतीचे असले तरी, गावरान असू नाही तर वेगळ्याच ह्याचे, तरी पण ते घशाला खवखव करीत नाही लिंबू पिळल्यामुळे. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर नक्की कमेंटमध्ये ते प्रश्न विचारित जा मला. एकदम खुसखुशीत अशा वड्या तळत आलेल्या आहेत.
अशा खाण्यासाठी माझ्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला या कशा वाटत आहे ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.